लहान मुलं, अल्पवयीन मुलाला पोर्शे गाडी चालवली, तिनं संपूर्ण यंत्रणा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. आता त्याच्यामुळे
पोलीस आयुक्त पुण्याचे त्यांना बडतर्फ केलं पाहिजे ताबडतोब. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी कोणाला मदत केली? दोन निष्पाप जीवांचे बळी गेले आणि एक माजोरड्या दारुडा असा तरुण मुलगा जो बिल्डराचा मुलगा आहे तो दारू पिताना दिसतोय बारमध्ये, व्हिडिओ आलाय आज,
हो
आणि तुम्ही त्याचा रिपोर्ट काय देताय?
मेडिकल.
हा, कोणी केलं हे सगळं? भ्रष्ट पोलीस आयुक्त, भ्रष्ट पोलीस यंत्रणा आणि एक आमदार, आणि तितक्याच भ्रष्ट आमदार. पुण्यातल्या जनतेनं आंदोलन केलं पाहिजे पोलीस आयुक्तांच्या समोर जाऊन. काय चाललं हे? आमदार रवींद्र धंगेकर यासाठी उभे ठाकलेले आहेत. मी त्यांचं वाचतोय, पाहतोय, मी पाहतो काय आम्ही सुद्धा शिवसेना त्याच्यामध्ये सक्रिय होईल. दोन तरुण पंचवीस वर्षाचे कपल दाम्पत्य एका मस्तवाल मुलाच्या निष्काळजीपणामुळे, श्रीमंतीच्या माजुरड्यापणामुळे ते कपल मरण पावलं रस्त्यावर तडफडून. आणि पोलीस आयुक्त कोणाला वाचवतायत? हे कोण आहेत पोलीस आयुक्त? मला माहीत नाही त्यांचं नाव कोण आहेत ते.
पण राष्ट्रवादीचा आमदार मात्र
या पो हे अजित पवार गटाचे आमदार आहेत, ते तसेच वागणार. माणुसकी शून्य लोक आहेत ते. आ तुम्ही त्याला पोलीस स्टेशनला पिझ्झा खायला घालताय, बर्गर खायला घालताय, बाजूला दोन मुडदे पडलेले आहेत, खोटा रिपोर्ट देताय मेडिकल. त्याच्या पालकांवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि अशा लोकांवर पुण्या पुणेकरांनी सामाजिक बहिष्कार टाकला पाहिजे. असे आयुक्त या पुण्याला लाभले असतील तर पुण्याला कलंक आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जिस प्रकार से सर हिंदी हिंदी में जानना चाहेंगे सर,
अल्पवयीन मुलाला सर निबंधाची शिक्षा देण्यात आली. अल्पवयीन मुलाला निबंध निबंध.
हे काय आहे?
जिस प्रकार।
हे का हे काय दो आखे बारा सिनेमा चाललाय का?
निबंध लिहिण्याची.
पोलीस आयुक्तांनी किंवा न्यायालयानं दो आखे बारा हा सिनेमा सुरू केलाय का नवीन पुनर्वसनाचा? हा सगळा पैशाचा खेळ आहे.